कुणाचा फोन होता?
तुमच्या बहिणीचा. चित्रांजींना एक महत्त्वाचं काम आलंय, त्यामुळे ते येणार नाहीत.
तर मग इथे त्यांची वाट बघायला कोण तडपतंय? I detest the very sight of him.
स्वतःच्या मेहुण्याबद्दल असं बोलायला तुम्हाला लाज वाटत नाही का?
बिझनेसमध्ये फक्त एकच नातं असतं, कॉम्पिटिटर्सचं. तो माझ्या बिझनेसमध्ये आला माझी शिकार हिसकावून घ्यायला, आणि तू तू माझ्याशी नात्याबद्दल बोलतेस?
शिकार हिसकावून घ्यायला तर तुम्ही पुढे होतात. या कॉन्ट्रॅक्टची पहिली ऑफर त्यांनी दिली होती.
How dare you!
You don't dare do that to me. हे जंगल नाही, माझं घर आहे. हे असलं वागणं मी इथे अजिबात खपवून घेणार नाही. Whatever you want to do, do it outside, not here.